गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आपण दररोज इथे येतो, दररोज सकाळचा साधारण एक तास आपण साधनेसाठी देतो. हा वेळ आपला वाया जातो का? कारण मदत फाउंडेशन असं म्हणतं की your time is your responsibility and if you are going to waste your time, you are wasting your life. So don't waste your time. मग हा वेळ आपला वाया जातो का? तर मुळीच नाही. हा वेळ आपला शंभर टक्के कारणी लागतो. कारण दररोज सकाळी जेव्हा आपण साधना करतो तेव्हा आपण स्वतःला ऊर्जान्वित महसूस करतो. हे ऊर्जान्वित होणं, स्वतःला ऊर्जान्वित करणं आणि ही ऊर्जा दिवसभराच्या कार्यासाठी वापरणं, हा जर आपल्याला अनुभव येत नसेल तर मग this is wastage of time. जर आपल्याला स्वतःला ऊर्जान्वित झाल्यासारखं वाटत असेल आणि जीवनाच्या या लढाईला आपण खंबीरपणे पुरुषार्थाने सामोरे जाण्यासाठी सिद्ध होत असू तर निश्चितच आपला वेळ अतिशय कारणी लागला असं समजायला हरकत नाही. आणि म्हणून मी म्हणतो this session is experiential. Experiential session म्हणजे काय? अनुभवजन्य. याच्यात तुम्हाला अनुभव येतो. कसला अनुभव येतो? ऊर्जान्वित झाल्याचा. कारण जीवनाच्या लढाई लढण्यासाठी आपल्याला काय लागते? ऊर्जा लागते, शक्ती लागते, आत्मविश्वास लागतो. आणि या सगळ्या गोष्टी जर आपल्याजवळ नसतील तर आपण जीवनाच्या लढाईत हारून जातो. कारण सुख आणि दुःख या एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. दुःख में सुमिरन सब करे, सुख में करे न कोय. जो सुख में सुमिरन करे तो दुःख काहे को होय. कबीर महाराज म्हणतात आपल्याला असं. कबीर कबीर महाराजांनी हे सांगितलेलं आहे, जे दुःखात भगवंताला स्मरण करतात, दुःखात तर सगळेच करतात पण सुखात कोणी करत नाही. पण जे दुःखात भगवंताला स्मरण करतात त्यांच्या आयुष्यात कधी दुःखच येत नाही. हा साधा सिंपल फॉर्म्युला आपण इथं वापरत आहोत आणि आपलं जीवन अधिक सुखमय आणि सुंदर करत आहोत. हे शास्त्र आहे जीवन अधिक चांगल्या प्रकारे जगण्याचं. मी म्हणतो दोनशे टक्के आयुष्य तुम्ही जग जगलं पाहिजे आणि जर तुम्ही दोनशे टक्के आयुष्य जगलात तरच मी असं म्हणेल की तुम्ही परिपूर्ण आयुष्य जगलात. कोणीतरी एखाद्याने भरपूर जीवन जगलं, जीवनातले सगळे आयुष्य आराम भौतिक भोगलेत, दोन चार बायका, दोन चार बंगले, दोन चार फार्म हाऊस, भारी भारी गाड्या, दहा बारा नातवंड, वीस पंचवीस पतवंड, असा मोठा गोतावळा जरी त्याचा झाला तरीही मी त्याला म्हणेल की हा शंभरच टक्के आयुष्य जगला. का? कारण त्यांनी या सगळ्या भौतिक गोष्टी पार पाडल्यात. पण आध्यात्मिक जीवनात त्यांनी काय केलं? आध्यात्मिक जीवनात त्यांनी काय केलं? त्यांनी तो सच्चित आनंद, अखंड आनंद प्राप्त करून घेतला का? जे जन्माला येतात सगळे रडतच येतात, पण मृत्यू म्हणजे मृत्यू समय म्हणजे हे शरीर पूर्ण होताना जो हसत जातो आणि इतरांना रडवून जातो तोच दोनशे टक्के आयुष्य जगला असं मी मानतो, असं अध्यात्म मानतं. येताना सगळेच रडतात, पण ज्यावेळेस तो जातो त्यावेळेस तो हसताना गेला पाहिजे आणि तो गेल्यामुळे समाजाने इतरांनी रडलं पाहिजे त्याच्यासाठी. कारण असं व्यक्तित्व होणे नाही. आणि असं व्यक्तित्व घडवण्यासाठी आपण दररोज आपला इथं एक तास देतो. साधना, सेवा आणि सत्संग, धैर्य आणि पुरुषार्थ शिकण्यासाठी, आत्मसात करण्यासाठी. आणि जेव्हा तुम्ही प्राणायाम करतात तेव्हा स्वतःला ऊर्जान्वित फील करतात. हा प्रत्यक्ष अनुभव आहे आणि प्रत्यक्ष को प्रमाण की जरूरत नहीं. मी खाल्ला मसाला डोसा खाल्ला, माझं पोट झालं भरलं, मला तृप्ती भेटली. आता मी तुला काय सांगू, आता मी तुला काय सांगू की हा मसाला डोसा कसा होता. तू प्रत्यक्ष खा, त्याचा अनुभव घे आणि तृप्ती झाली, समाधाने ढेकर दिला की त्याला म्हणायचं खरं एक्सपिरियन्शियल सेशन. आणि इथं तुम्ही आल्यानंतर, प्राणायाम केल्यानंतर तुम्ही ऊर्जान्वित होतात. तुम्ही दिवसभर ती ऊर्जा तुमच्या भौतिक कार्यासाठी वापरू शकतात. तुम्हाला दिवसा झोपच येणार नाही, रात्रीची झोप कमी होऊन जाते. फालतूच काय खावं आणि काय न खावं, जो छूटना है वो छूट जाएगा, जो जलना है वो जल जाएगा. ही ताकद आहे भगवंताच्या भक्तीमध्ये, ही ताकद आहे भगवंताच्या नामस्मरणामध्ये आहे, ही ताकद आहे सद्गुरूला शरण जाण्यामागे. सद्गुरूला शरण गेलं की भगवंत कबीराचे विनतो शेले, कबीराचे विनतो शेले, कौसल्येचा राम बाई, कौसल्येचा राम. भाबड्या या भक्तासाठी, भाबड्या या भक्तासाठी देव करी काम, कौसल्येचा राम बाई, कौसल्येचा राम. हा प्रत्यक्ष माझा अनुभव आहे आणि मला आश्चर्य वाटतं की कबीर महाराजांचाही हाच अनुभव होता आणि म्हणून तर त्यांनी हे गाणं लिहून ठेवलं.
विषय लक्षात घ्या, माझ्यासारखे फक्त मीच नाहीये, अनेक लोकांनी हा अनुभव घेतला. अनेक लोकांनी जो अनुभव घेतला तो त्यांनी कोणी अभंगाच्या माध्यमातून लिहून ठेवला, कोणी भारुडाच्या माध्यमातून लिहून ठेवला. पण आपण ते लिटरेचर वाचत नाही. एकदा तरी एकनाथी भागवत वाचून बघितलं पाहिजे, एकदा तरी गीता जशी आहे तशी वाचून बघितली पाहिजे, एकदा तरी भावार्थ दीपिका ज्ञानेश्वरी वाचून बघितली पाहिजे, एकदा तरी हरिपाठ, नुसता हरिमुखे मनान हरिमुखे मनान पुण्याची गणना कोण करी. अरे तू ते टाळ आणि मृदुंग घेऊन नाचतो नाचतो, पण तुझं लक्ष पिठल्यावर असतं, भजनवर असतं. भाव बळे आकळे येरवी ना कळे. आणि म्हणून तुम्ही हजारो वर्ष जरी हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी असं म्हणत बसलात तर उपयोग नाही. हरी म्हणजे भगवंताचं नाव, हरी मुखे तोंडाने, हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी. किती सुंदर अर्थ आहे, पण त्या अर्थाशी आपण एकरूप होत नाही आणि अर्थ हृदयामध्ये प्रकट होत नाही. आणि जर प्रकट झाला तर अखंड नामस्मरण करण्याचा मंत्र ज्ञानोबा माऊलींनी आपल्याला दिलेला आहे. हरी बोला देता, हरी बोला घेता, हरी बोला उठता, हरी बोला बैसता, हरी बोला दळता, हरी बोला कांडता, हरी बोला भांडता, सर्व कार्य करिता हरी बोला. आणि ही नुसती बोलाचाच भात आणि बोलाचीच कडी नाही, प्रत्यक्ष तुम्ही करून बघा, तुमच्या जीवनात धैर्य, पुरुषार्थ आणि चारही मुक्ती तुमच्या दासी होतील. हे वचन आहे माझ्या गुरु परंपरेचं, हा आशीर्वाद आहे ब्रह्ममूर्ती ज्ञानेश्वर माऊलींचा. आणि आपण त्या पद्धतीने जर वागलो, त्या पद्धतीने जर आपण चाललो तर निश्चितच आपल्या जीवनात ट्रान्सफॉर्मेशन होतं. Transformation from brute to man, man to good man and good man to God. असं हे परिवर्तनाचं शास्त्र आहे. This is science beyond science. आत्ताच्या शास्त्राच्याही पुढचं हे शास्त्र आहे आणि प्रत्येकाने हे आत्मसात केलं पाहिजे. प्रत्येकाने आत्मसात केलं पाहिजे. जीवनाच्या छोट्या छोट्या लढायांमध्ये आपण तू हे का केलं आणि तू ते ते का केलं आणि मग माझंच भारेन माझं, अरे अशा छोट्या छोट्या लढाया लढायच्या नाहीयेत. आपला जन्म अशा छोट्या छोट्या लढाया लढण्यासाठी नाही झाला. पोराने शाळेतच गेला नाही आणि पोरा पोरग आज उशिराच उठलं आणि पोराने आज काहीच केलं नाही आणि पोराने आज अभ्यासच केला नाही, नवऱ्याने आज काही आणलंच नाही, मी सांगितलं होतं तुम्ही विसरूनच जातात. या छोट्या छोट्या लढाया लढण्याकरता आपण नाहीयेत. या छोट्या छोट्या लढाया लढण्याकरता नाहीयेत. आपली शक्ती ते महायुद्ध जिंकण्यासाठी आहे. कौरव पांडवांच्या युद्धात सुद्धा पांडव कधी हारलेच नाहीत का? छोट्या छोट्या लढाया अनेक हारलेत.
किंबहुना किंबहुना अभिमन्यूचा मृत्यू, घटोत्कचचा मृत्यू ही पांडवांची हारच होती, पण ती तात्पुरती हार होती. जे महायुद्ध होतं ते जिंकलं कोण? पांडव. आणि अगदी तसंच आपलं महायुद्ध काय आहे? The only purpose of man sojourn on this planet earth is to seek God. भगवंताच्या प्राप्तीसाठी प्रयत्न करणे या एकमेव उद्दिष्टाकरता तुमचं आमचं अस्तित्व आहे आणि तेच आपलं मुख्य युद्ध आहे. आणि या छोट्या छोट्या लढायांमध्ये इन्व्हॉल्व नका होऊ, इग्नोर करा, पेशन्स ठेवा. आणि पेशन्स जर तुमच्या आयुष्यात नसेल तर तुम्ही या छोट्या छोट्या लढायांमध्ये हारतात आणि निराश होऊन जातात. एक असेच साधू बाबा होते, रोज सकाळी साधना, दिवसभर सेवा, रात्री झोपायच्या आधी सत्संग त्यांचा नित्यनेम होता. ते अतिशय तल्लीनतेने भक्तीत भक्तीत स्वतःला अं, विरघळून टाकायचे, असा त्यांचा स्वभाव होता. समाधी अवस्थेत राहायचे, अगदी हरिबोला देता हरिबोला घेता, म्हणजे अखंड नामस्मरण. आणि त्याचबरोबर ते त्यांच्या शिष्यांना दररोज सकाळी शिकवायचे, दररोज सकाळी शिकवायचे. दिवसभर त्यांचं जे काही काम चालायचं त्या कामात पण गण गण गणात बोते चराचरात परमेश्वर हा भाव त्यांचा असायचा. रात्री झोपायच्या आधी अतिशय तल्लीन होऊन इतर साधू संतांचे लिटरेचर म्हणजे तुकोबारायांचे अभंग असतील, एकनाथांचा एकनाथी भागवत असतील, रामदास स्वामींचा दासबोध असेल, ते ते वाचायचे आणि एक तरी ओवी अनुभवावी अशा संकल्पाने रात्री झोपून जायचे. सकाळी उठल्यानंतर नदी होती सुंदर आणि त्या नदीच्या भोवती ते मॉर्निंग वॉकला जायचे. असं एक दिवस ते मॉर्निंग वॉकला गेलेत, एक दिवस मॉर्निंग वॉकला गेलेत आणि एक देवदूत त्यांना दिसला. त्यांनी लगेच ओळखलं की हा देवदूत आहे. त्याचा त्याच्या चेहऱ्यावरचं तेज आणि ते सगळं बघून इतरांना इतर लोकांना तो दिसत नाही, त्याच्याकरता तेवढी साधना असावी लागते. आणि ह्या महात्म्याला तो देवदूत दिसला. गेल्याबरोबर त्यांनी नमस्कार केला त्या देवदूताला आणि देवदूताला देवदूताला सांगितलं की मी तुम्हाला ओळखून घेतलं म्हणे, तुम्ही देवदूतच आहात. देवदूत म्हटला, त्यात काय आश्चर्य, तुझी एवढी साधना झालेली आहे, तू एवढं साधना सेवा सत्संग म्हणजे चैतन्याच्या मार्गावर चालतो, तुझ्यासारखे लोकच तर मला ओळखतात, बाकीचे कुठे मला ओळखू शकतात, बाकीच्यांना तर मी दिसत पण नाही, असून पण दिसत नाही, तू मला ओळखलं याच्यात काहीच आश्चर्य नाही. मग त्यांच्या थोड्याशा गप्पा गोष्टी झाल्यात, काय कसं काय वगैरे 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 सगळ्या गप्पा झाल्यानंतर त्याच्या हातात एक लाल डायरी होती देवदूताच्या हातात आणि आकर्षित करत होती. त्या जवळजवळ त्यांची फ्रेंडशिपच झाली त्या महात्म्याची आणि देवदूताची. आणि ती डायरी त्या महात्म्याला आकर्षित करत होती. सहज आपण विचारतो मित्राला की काय या डायरीत विशेष, त्यांनी ती डायरी, तो म्हणे या डायरीत ना जे भगवंतावर प्रेम करणारे लोक आहेत ना म्हणे या पृथ्वी तलावर, त्या सगळ्यांचे नावं लिहिलेले आहेत म्हणे. म्हणे अरे छान मस्त, बघू बरं म्हणे. आता डायरी घेतल्यानंतर त्या महात्म्याला सगळ्यात पहिले काय आकर्षण होईल, काय वाटेल त्याला, काय शोधेल तो डायरीमध्ये, बरोबर की नाही? त्याचं नाव त्याने तसंच केलं, अगदी पहिलेपासून शेवटपर्यंत ती डायरी चाळून टाकली, त्याचं नाव त्याला कुठेच दिसलं नाही. <laughs> त्याचं नाव कुठेच दिसलं नाही. आता सामान्य माणसाने काय, अरे ये काय, ये क्या बात हुई भाई, मैं तो इतना नामस्मरण करता हूँ, सुबह शाम साधना सेवा सत्संग चैतन्याच्या मार्गावर चालतो आणि माझं त्या देवाच्या डायरीमध्ये माझं नाव सुद्धा नाही, असं सामान्य माणसाने म्हटलं असतं. पण याने काय नाही, हा जसा होता तसाच, याला काहीच फरक पडला नाही. याला म्हणतात पेशन्स. याला काय म्हणतात? पेशन्स. त्याने मस्तपैकी ती डायरी त्या देवदूताच्या हातात दिली, thank you म्हटलं, धन्यवाद म्हटलं आणि ठीक आहे चलो बाय बाय, आणि निघून गेले. आणि स्वतःच्या मस्तीमध्ये परत भगवंताचं नामस्मरण जसं आहे, त्यांच्या दिनचर्येमध्ये काहीही फरक पडला नाही. दररोज सकाळी साधना सेवा सत्संग, मुलांना शिकवणं, चराचरात भगवंताला भगवंत भगवंताला मानणं आणि सबका मालिक एक या भावनेत जगणं, अशी त्याची श्रद्धा होती. आणि त्याच्या अंगात सबुरी पण होती. चार पाच दिवस झाले, चार पाच दिवस झाले, पुन्हा तो देवदूत त्याला दिसला. <laughs> देवदूताला परत नमस्कार, हाय हॅलो झाला सकाळी मॉर्निंग वॉकला, आणि त्याच्याजवळ पुन्हा तशीच डायरी होती. थोडस गप्पा गोष्टी झाल्यानंतर नंतर तो देवदूतच त्याला म्हणे, काय आज डायरी डायरी नाही बघणार का म्हणे. तर देवदूत म्हणे नाही नाही काय हरकत नाही म्हणे, आता आता काय एकदा वाचून झालेली म्हणे. नाही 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 म्हणे, असं नको करू, आज बघ म्हणे डायरी काय लिहिलेलं आहे काय नाही. याला असं वाटलं की आता माझं नाव ऍड झालं असेल कदाचित त्या डायरीमध्ये, असं त्या साधू बाबांना त्या महात्म्यांना वाटलं. आता तू म्हणतोच तर दाखव म्हणे. मग त्यांनी काय केलं, शेवटच्या पानापासून सुरुवात करायला सुरुवात केली. कारण काय कारण काय शेवटी नाव लिहिलेलं असणार ना, आणि शेवटच्या पानापासून शेवटी डायरेक्ट बघितलं पूर्ण सगळं तर मला माहितीच आहे, मध्ये तर कुठे नाव नाहीच आहे. डायरेक्ट शेवटी बघितलं, शेवटी पण त्याचं नाव नव्हतं. <laughs> शेवटी पण त्याचं नाव नव्हतं. पण एक पानात चाळायचे म्हणून बघितलं बघितलं तो डायरेक्ट फ्रंटवर त्याचं एकदम गोल्डन लेटर मध्ये त्याचं नाव होतं, पहिलंच नाव त्याचं होतं. यायला म्हणे देव पण दोन दोन डायऱ्या करायला लागला का म्हणे. <laughs> काल का पाच दिवसापूर्वी मी जी डायरी बघितली त्या डायरीत तर माझं नाव नव्हतं, आणि आज माझं डायरेक्ट फ्रंटला नाव, एक नंबरला नाव, असं कसं झालं म्हणे. देवदूत म्हटले अरे बाबा म्हणे, ती जी डायरी होती ती देवावर कोण प्रेम करतं त्यांची लिस्ट होती म्हणे, आणि ही जी लिस्ट आहे देव कोणावर प्रेम करतो त्याची लिस्ट आहे म्हणे.
विषय समजला का तुम्हाला? देवाने आपल्यावर प्रेम केलं पाहिजे. भाव बळे आकळे येरवी नाकळे. त्याच्यामुळे देवावर प्रेम करणाऱ्यांच्या लिस्टमध्ये नको आपलं नाव. आपलं नाव देवाने आपल्यावर प्रेम केलं पाहिजे. आणि त्याच्यासाठी देवाकरता खरी श्रद्धा, तन मन धन जो कुछ है सब तेरा, तेरा तुझको अर्पण क्या लागे है मेरा. अशी ही भक्तीची पराकाष्ठा आहे. आणि अशी भक्तीची पराकाष्ठा आपल्यात आविर्भाव तिचा व्हावा याच्याकरताच दररोज साधना, सेवा, सत्संग. याचं फळ याचं फळ म्हणजे भौतिक जीवनात समृद्धी, मानसिक जीवनात शांतता आणि आध्यात्मिक जीवनात परम आनंद, सच्चित आनंद. मनुष्य देहाची अज्ञाने सच्चिदानंद पदवी घेणे एवढा अधिकार नारायणे कृपा दृष्टी दिला. आणि हा अधिकार आपला आहेच आणि तो आपण आपल्या पुरुषार्थाने साधना, सेवा, सत्संगाच्या मार्गावर चालून धैर्य, निष्ठेने, श्रद्धा आणि सबुरीने प्राप्त करून घेतला पाहिजे. तो तुम्हाला प्राप्त व्हावा या शुभेच्छेसह आजच्या सत्संगाला आपण विराम देऊया. श्री गुरुदेव दत्त.